आज
हलू नका, फक्त फ्रेश येतो.
jatwad येथे
लय झुम नका करू.
आपल्या सर्वांचे दैवत लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे.
व्हिडिओ चालू नाही केला कसं
या अनावरणाच्या कार्यक्रमाला आताच ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते तीन जिल्ह्यांचे आमदार सुरेश अण्णा धस, मंचावर उपस्थित या मतदारसंघाच्या अगदी अर्ध्या मिनिटावर ज्या आमदार आहेत आमच्या सहकारी राहिलेल्या मोनिकाताई राजळे, कार्यक्रम वाढत चालल्यामुळे त्या बिचाऱ्या म्हणल्या तुम्ही भाषण करा, मी भाषण करत नाही, तर त्यांचे ही मी स्वागत करते माझ्या जिल्ह्यामध्ये.
नाही. हे बोट याच्यात हे देत
मंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष लिंबाशेठ नागरगोजे, मला पूर्ण आठवतं लिंबाशेठ तुम्ही साहेबांना नुसतं एकदा नाही अनेक वेळा भेटलेले आहेत. माझ्याच घरी एकदा दोनदा तुम्ही भेटला होता जेव्हा साहेब दोन हजार नऊ ला लोकसभेला उभे राहिले होते पुण्याला, तर नेहमी तुमची माझी भेट झालेली आहे. तर मला त्याची पूर्ण जाणीव आहे की तुम्ही साहेबांवर किती प्रेम करत होते आणि साहेबही. मंचावर उपस्थित आमच्या धोंडे साहेबांचे सुपुत्र सांगितली त्यांच्या लहानपणीची अजय धोंडे, आमचे ज्येष्ठ पत्रकार, ज्यांनी आज माझ्याविषयी इतकं सुंदर भाषण केलं की मला असं वाटायला लागलं की आता मला खूप असं जबाबदारी वाटायली आहे वसंतराव मुंडे, कारण ते इतकं चांगलं बोलले आणि इतकं मोठं मला त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं, तर ती माझ्यासाठी फार मोठी जबाबदारी आहे.
वरती धरा कसतंय थोडं.
या कार्यक्रमाला मला ज्यांनी इथे येण्याचा ज्याचा एकशे एक टक्के श्रेय ज्यांना जातं ते संतोषजी मानूरकर, ते त्यांचं माझं नातं अनेक वर्षाचं आहे. मला जेवढे जेवढे स्टार प्रचारक काय काय लागलेल्या उपाध्या आहेत त्यांचे सगळ्यांचे ते जन्मदाते आहेत, त्यामुळे संतोषजी मानूरकर.
मोबाईल स्विच ऑफ झाला. झाला ना? जाऊ दे, मी पाठवून तुम्हाला.
आणि मागून दोन माणसं या कार्यक्रमाचं न बोलता चालन संचालन करतायत. एक माझ्या डाव्या हाताला बसले विजय गोलाल, एक दुसऱ्या डाव्या हाताला बसले रामराव खेडकर. हे कुठल्याही सीटवर बसले असले तरी सगळं संचालन त्यांच्या हातात असतं.
वरती धरा ना. आड करा, आड.
हळूच संजयराव तांदळे पण मध्ये मध्ये सांगायला काय करायचं.
झुम नका करू. फोटो काढून राहिले.
सुधीर भुमरे आहेत, सलीम जहांगीर आहेत, देवीदास नागरगोजे आहे, आमचा सुरेश उगलमुगले आहे, माणिक मामा Khedkar Pathan येथून आले, Gokul Daund आहे, रामदास बडे आहे, आमचा जिल्हा परिषदचा सदस्य सत्कार करून खाली बसले, मानूरचेच तेच ना, वर बसायला पाहिजे ना.
फोटो नाही चांगला निघत. Video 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 post post video photo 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 कायला व्हिडिओ काढायचं ना तुम्हाला. काढलं. व्हिडिओ आड धरा, आड धरा.
मंचावर उपस्थित प्रकाश बडे, धनंजय बडे, कल्याण तांबे, पोपट कनुजे. आता तुम्ही म्हणताल ताईंनी एवढे नाव घेतले विसरले का काय, पण मी विसरले नाही. या कार्यक्रमाचा ज्यांनी हे मोठं संकल्प पूर्ण केला, ज्यांचा आज वाढदिवसही आहे आणि त्या दिवशी गोपीनाथ मुंडे साहेबांचा पुतळ्याचं अनावरण ज्यांनी केलं ते आपल्या मानूरचे सरपंच अशोक पाखरे. मामा म्हणावं एवढं वय नाही त्यांचं, काय आपण शिकायला मामा, काका, अण्णा, नाप्पा काय काय लावतात ना, मग मला असं मुंडे साहेबांचं कसं होतं, मी गोपीनाथ मुंडे म्हणायचे. त्यांना राव लावलेलं आवडायचं नाही, जी लावलेलं आवडायचं नाही. आमच्या सगळ्या शाळेत पंकजा गोपीनाथ मुंडे असंच लिहायचं, राव जी लावायचं नाही. मी पण म्हणताना लोक मला ताई साहेब म्हणतात, याचं कारण आहे कारण मुंडे साहेब वारल्यानंतर आम्ही साहेब कुणाला म्हणावं? साहेब म्हणला ना की असं थाट असा वाटला पाहिजे. जॅकेट, भारदस्त बांधा, चांगला महागडा एक खिशामध्ये पेन, चष्मा, ते केस, त्याच्यात कंगवा, ते विंचरणं. आमचे मधुकर गांधी असतील तर आजूबाजूला माहित नाही, ते म्हणायचे मा साहेब काय छान दिसायचे होताई, दिसायचे, दृष्टच लागली बघा, निव्वळ खिल्लारी बैलावानी दिसायचे. म्हणजे ग्रामीण भागातल्या माणसाला साहेब खिल्लारी बैलावानी सुद्धा वाटायचे, इतकं प्रेम साहेबांनी केलं. त्याच्यामुळे मी तुम्हाला मामा म्हणणार आहे बाबा, कारण ते वयस्कर वाटत नाही, लहान आहे ते, एवढं तर पिल्लू आहे याचं त्यांना पण छोटा माणूस, ते पिल्लू नाही रे, त्याला लहान लेकरू आहे, तर त्याचं काही वय नाही. पण तरी तुम्ही सगळे म्हणत असाल तर अशोक मामा पाखरे त्यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देते, खूप आशीर्वाद देते. मला वाटतं मानूरच्या इतिहासात सरपंचांनी एवढं चांगलं काम केल्याचं पहिलंच उदाहरण असेल. चौदा कोटी रुपये आणले सुद्धा आणि खर्चले सुद्धा आणि उद्घाटन पण केले, तर चांगले संस्कार पंकजा मुंडेचे व्हायलाच नवीन पिढीवर, याला काय चांगली गोष्ट आहे. अजून एक कौतुक वाटतं मला मानूरकरजी, मेन म्हणजे मी जेव्हा गोपीनाथ मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर एक फार पीडा माझ्या मनामध्ये होती, खूप. मुंडे साहेब गेले ना असं वाटायचं सगळं सोडून द्यावं, राजकारणाचं तोंड बघू नये. मी त्या चौदा दिवस घोंगडीवर बसले, सगळ्या वडिलांचे मी सगळे विधी केले, सगळे विधी जे मुलांनी पण नाही करणार, घोंगडीवर बसले, त्यांचं सगळं केलं. कारण त्याच्या आधी मी काय फार धार्मिक विधीमध्ये पडत नव्हते, पण मी ते सगळे विधी अगदी मनोभावे केले, कारण मला असं वाटलं की साहेबांचं वय नव्हतं जायचं, अशात जायचं नव्हतं, अजून पाच वर्ष जगायचं होतं तुमच्यासाठी, माझ्यासाठी, समाजातल्या कानाकोपऱ्यातल्या लोकांसाठी. आणि शपथ घेऊन गेले. बघा ना, गंमतच केली ना त्यांनी आपली, खेळच केला, जोकच केला आपल्यावर आयुष्यात. आणि साहेबांची शपथ घेऊन असं कधी घडलंय का कोणत्या नेत्याच्या बाबतीत की एखाद्याची शपथ झाली आहे आणि शपथ झाली, त्याचा सत्कार चालू आहे, त्याच्या सत्कारासाठी पूर्ण जिल्हा नटलाय, सगळीकडे बॅनर लागले, मुंडे साहेबांच्या सत्कारासाठी लोकांनी गुढ्या उभा उभारायच्या ठरवल्या, रांगोळ्या काढल्या, फटाक्यांची आतिषबाजीची तयारी केली आणि सर्वजण आता चार जून रोजी मुंडे साहेबांच्या सत्काराला जाणार होते. आणि तीन जून रोजी असा भयानक प्रकार, म्हणजे चार जूनला परळीला, पण तीन जूनला लँड होणार होते ते बीड जिल्ह्यामध्ये. दोन जूनला रात्री मला बोलले, मला हेलिकॉप्टर पाहिजे, पाच सीटचं हेलिकॉप्टर पाहिजे. चांगले तयारी करून सकाळी सहा वाजता मला बाबांना भेटायचं होतं विमानतळावर आणि तिथून आम्ही हेलिकॉप्टरनी इथे येणार होतो बीड जिल्ह्यामध्ये. मला वाटतं विजू भाऊ तुमच्याशी मी बोलले होते रात्री की कुठं लँड व्हायचं, तिथून गहिनीनाथ गडावर दर्शनाला जायचं, गहिनीनाथ गडावरून पूर्ण गाडीने रॅलीने परळीपर्यंत जायचं, सगळं ठरलं होतं आमचं.
सगळं ठरलं होतं. अहो कपडे सुद्धा रात्रीच इस्त्री करून ठेवले होते हो. माझ्या आईने एवढी चांगली पैठणी काढली होती, मी साडी चांगली पोळी जरी काठी काढली होती. सकाळी हा फोन आला आणि आपल्या सगळ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. तीन जून रोजी मुंडे साहेब गेल्यानंतर त्यांचा चौदावा करेपर्यंत माझं डोकं कशातच नव्हतं. मी बसले होते तिथे, काही चार भाषणे केले असतील. लोक सांगतात ताई दगडफेक होती, तुम्ही माईक घेऊन उभे राहिलात म्हणून लोक वाचले, तुम्ही दगड, मग हे म्हणतात लोक, पण मला काही आठवत नाही मला काय भारावून गेले होते. लोक यायचे सगळ्या राज्यातून, मला नाही आठवत की सकाळी सात कधी वाजले, रात्रीचे तीन कधी वाजले. म्हातारे यायचे, माझ्या पाया पडायचे, म्हातारे म्हातारे माणसं. आणि त्या काळामध्ये कोणीतरी सांगितलं की ताई आम्ही साहेब कुणाला म्हणावं, आजपासून आम्ही ताई साहेब म्हणणार. मला वाटतं आर टी देशमुखांनीच ते स्टेटमेंट केलं आणि तेव्हापासून मला लोक ताई साहेब म्हणतात. नाही तर मलाही आवडतं पंकजा गोपीनाथ मुंडे हेच आवडतं मला, कारण योगायोगाने मतदार यादीत माझं नाव पंकजा गोपीनाथ मुंडे राहिलं होतं. मी अठरा वर्षाची झाले तेव्हा ते नाव राहिलं आणि नंतर मी ते बदललंच नाही, मी कधी बघितलंच नाही. मी गेले नंतर अचानक साहेब म्हणले जेव्हा की तुला निवडणूक लढवायची तेव्हा मतदार यादी काढली. साहेबांनी आज सांगितलं उद्या फॉर्म भरायचा आहे आणि मतदार यादी काढली, चालली तर पंकजा गोपीनाथ मुंडे. बघा ईश्वराची किमया कशी आहे. हे गोपीनाथ मुंडे नाव जिवंत ठेवण्यासाठी त्या मतदार यादीत माझं नाव तसंच राहिलेलं आहे. आणि मी शपथ खाल्ली मुंडे साहेबांच्या चितेला अग्नी देताना की गोपीनाथ मुंडे हे नाव मी जगाला कधीच विसरू देणार नाही आणि मी विसरूही देणार नाही, विसरूही दिलं नाही, जोपर्यंत मी जिवंत आहे ते विसरू देणार नाही. आणि मग काय करावं, मी मुंडे साहेबांच्या दहाव्याला जेव्हा त्यांना जिथे अंतिम संस्कार केले तिथे गेले तर मी बघितलं, मला आश्चर्य वाटलं, लोकांनी तिथं हळद कुंकू पुरणपोळी काय काय ठेवलं. मी विचार केला की आज काय आहे, तर त्या दिवशी वटसावित्री पौर्णिमा होती. मुंडे साहेब गेल्यानंतर दहाव्या दिवशी वटसावित्री पौर्णिमा होती. काय वाटलं असेल आमच्या जीवाला, आम्ही चोरासारखे घरात फिरत होतो, आईकडे बघायची हिंमत होत नव्हती, कारण माझ्या आईने खूप खूप व्रत वैकल्य, प्रदोष कर, शिवरात्र कर, फक्त साहेबांसाठी, कारण साहेबांचे दरवर्षी ऍक्सिडेंट व्हायचे दरवर्षी, आणि तिचा जीव नेहमी तेच की हे माझा माणूस सारखा उशिरा निघतात.